ठीक आहे, 40 किलोची बॅग आहे. एकरी रिक्वायरमेंट ऊसासाठी फक्त 3 बॅग आहे. ठीक आहे, पण आता कांदा असू द्या, मका असू द्या, फक्त एकरी 1 बॅग टाका आणि रासायनिक खत तुम्ही कमी करा. मग होतं काय, तुम्ही म्हणाल की 100 किलो टाकल्यानंतर 10 किलो मिळते आणि एक बॅग टाकलं 5च मिळेल, तसं होत नाही. ज्यावेळेस तुम्ही माझ्या बॅगेबरोबर टाकाल ते 50च्या 50 किलो उचलून देतं 100%. त्यामुळे रिझल्ट आहेत. आणि माझं खत जवळजवळ 10 महिने काम करतं फिश मिल बोन मिल. आता एखादं जनावर आपण बांधाच्याकडे पुरलं, 10 वर्षांनी उकरलं तरी जनावर तसंच निघतंय. त्यामुळं ही क्वालिटी खतामध्ये आहे आणि जमिनीचा सामू वाढवतं, pH maintain करतं. आपल्या जमिनीचा pH 6.5 लागतो. ठीक आहे. आणि अजून एक टेक्नॉलॉजी सांगतो, काळ्या शिवाराचं पाणी देवानं आपल्याला चांगलं दिलंय, म्हणजे पळशीचं काश्मीर म्हणतो मी माझ्या भाषेत.